नमस्कार मित्रांनो, नाद आमचा या चॅनलवर आपले स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच बैलगाडा क्षेत्रातील नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर पाहायला मिळतील. मित्रांनो, आज अयोध्या येथे जोगवडी ओपन मैदान संपन्न होत आहे. या मैदानात एकूण 56 गट पळाले आहेत. आपण या व्हिडिओमध्ये काही नामांकित नंदी कोणत्या सेमीत व तासात पळणार आहे ते पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया. सेमी क्रमांक 7 तास क्रमांक 4 मध्ये गट क्रमांक 24 मधील विजयी गाडी तुफान व आरण्या पळणार आहेत. सेमी क्रमांक 7 तास क्रमांक 6 मध्ये गट क्रमांक 27 मधील फायर व रायफल पळणार आहेत. सेमी क्रमांक 7 तास क्रमांक 8 मध्ये गट क्रमांक 32 मधील पैंजण व सर्जा पळणार आहेत. सेमी क्रमांक 6 तास क्रमांक 1 मध्ये गट क्रमांक 12 मधील सुंदर व भवरा पळणार आहेत. सेमी क्रमांक 6 तास क्रमांक 3 मध्ये गट क्रमांक 28 मध्ये KGF व रामा पळणार आहेत. सेमी क्रमांक 6 तास क्रमांक 4 मध्ये गट क्रमांक 27 मधील गट क्रमांक 37 मधील कुर्तिंगीचा बैजा व पक्ष पळणार आहेत. सेमी क्रमांक 5 तास क्रमांक 1 मध्ये गट क्रमांक 15 मधील मौजा व भोळाशंकर पळणार आहेत. सेमी क्रमांक 5 तास क्रमांक 6 मध्ये गट क्रमांक 7 मधील पक्षा व वर्गीकरांचा किल्ला पळणार आहेत. सेमी क्रमांक 4 तास क्रमांक 1 मध्ये गट क्रमांक 14 मधील सासवडचा बादल व दहेगावकरांचा पाखरा पळणार आहेत. सेमी क्रमांक 4 तास क्रमांक 5 मध्ये गट क्रमांक 3 मधील पिस्टल व नाशिकचा LP पळणार आहेत. सेमी क्रमांक 4 तास क्रमांक 6 मध्ये गट क्रमांक 29 मधील पिस्टन 2211 व कॉकटेल पळणार आहेत. सेमी क्रमांक 4 तास क्रमांक 8 मध्ये गट क्रमांक 11 मध्ये शनी शनिपूरकरांचा चित्र्या व बिरजा पळणार आहेत. पिस्टन 2211 व शनी शिंगणापूरकरांचा चित्र्यामध्ये लढत होणार आहे. सेमी क्रमांक 3 तास क्रमांक 3 मध्ये गट क्रमांक 1 मधील लक्षा व मिल्का शेठ पळणार आहेत. सेमी क्रमांक 3 तास क्रमांक 8 वर गट क्रमांक 20 मधील चिमण्या व वादळ पळणार आहेत. सेमी क्रमांक 3 तास क्रमांक 9 मध्ये गट क्रमांक 52 मधील भैरव व रावण पळणार आहेत. सेमी क्रमांक 2 तास क्रमांक 3 मध्ये गट क्रमांक 42 मधील गाडी शंकर व कबाली पळणार आहेत. सेमी क्रमांक 2 तास क्रमांक 4 मध्ये गट क्रमांक 5 मधील इंद्रा व मंजा पळणार आहेत.
सेमी क्रमांक 2 तास क्रमांक 5 मध्ये 38 मधील सैतान व सुंदर पळणार आहेत. सेमी क्रमांक 2 तास क्रमांक 6 मध्ये गट क्रमांक 18 मधील दजा 4x4 व सिकंदर 8181 पळणार आहेत. सेमी क्रमांक 2 तास क्रमांक 8 मध्ये गट क्रमांक 47 मधील वजीर व धोनी उर्फ सोन्या पळणार आहे. सिकंदर 8181 व धोनी उर्फ सोन्यामध्ये लढत होणार आहे. सेमी 1 तास क्रमांक 2 मध्ये गट क्रमांक 21 मधील माऊली व सूर्या पळणार आहेत. सेमी 1 तास क्रमांक 3 मध्ये गट क्रमांक 25 मधील भारत व हर्षा पळणार आहेत. सेमी क्रमांक 1 तास क्रमांक 6 मध्ये गट क्रमांक 13 मधील मुरुमकरांचा वीर व माऊली पळणार आहेत. सेमी 1 तास क्रमांक 8 मध्ये गट क्रमांक 2 मधील सेमीचा बादशाह मानघर पारगावकरांचं वादळ व गोविंदा पळणार आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करा.